समाज कार्याला कुठेतरी अध्यात्माची जोड देण्याचं अधिष्ठान या ठिकाणी महाराजांच्या उपस्थितीमुळे प्राप्त झालंय असं मला वाटतं. आपल्या सर्वांना महाराजांचे, माऊलींचे आशीर्वाद महाराजांच्या रूपाने या ठिकाणी मिळणार आहेतच, परंतु संत श्रेष्ठ संतांची आणि अध्यात्माची जपणूक करणाऱ्या मंडळीची उपस्थिती हीच आपल्या सर्वांसाठी फार मोठा आशीर्वाद आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, मराठवाडा ही त्यातल्या त्यात अजूनही संत ज्ञानेश्वर महाराज, संत एकनाथ महाराज, संत जनाबाई यांच्या पावन स्पर्शानं पुनीत झालेली ही भूमी असताना आज गहिनीनाथ महाराज या ठिकाणी आपल्याला सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहे. ही एक खरोखरच आपल्या सर्वांसाठी भाग्याची गोष्ट आहे असं मला वाटतं. जया गावी वसेल संत, जया गावी वसेल संत, तेथे पुण्य करील पापाचा अंत, उजळून जाईल प्रांतच्या प्रांत, दुःखे जातील देशोधडी, असं एक संत वचन आहे. त्यामुळं अध्यात्माची जपणूक करणारे संत श्रेष्ठ गहिनीनाथ महाराज या ठिकाणी उपस्थित असताना त्यांचा आशीर्वाद घेऊन आपल्याला आता पुढचं मार्गक्रमण करायचं आहे रामदासजी. आणि जसं रयत प्रतिष्ठानच्या कार्याबद्दल आता आमचे मित्र पवनजी लड्डा साहेब सुद्धा बोलले की मला समाजासाठी काहीतरी करायचं आहे, समाजाचं माझ्याशी काहीतरी देणं आहे आणि कर्माचा सिद्धांत फार मोठा आहे.
त्यामुळं जे काही समाजामध्ये चांगलं करू पाहणारी मंडळी आहे अशा सर्व मंडळींना कुठंतरी निवडून त्यांचं कार्य समाजापासून कुठंतरी दुर्लक्षित जरी असलं तरी सुद्धा अशा सर्व लोकांना समाजातून शोधून काढून कुठंतरी एक त्यांना कार्याची भरीव प्रेरणा देण्याचं काम या पुरस्काराच्या माध्यमामधून रयत प्रतिष्ठान या ठिकाणी करत आहे. तर मी
एकत्र येऊन थोडा विचार मनात आला की बाहेर समाजात आम्ही वेगवेगळ्या घटना बघत असतो, वेगवेगळे काम बघत असतो. म्हणलं आपणही कुठंतरी एका चांगल्या भावनेच्या चांगल्या कार्यात कुठंतरी पुढाकार घ्यावा या उद्देशानं तिघं चौघं एकत्र येऊन एक आमची रयत प्रतिष्ठान नावाची सामाजिक संस्था स्थापन करण्याचं नियोजन केलं. खरं पाहिलं तर काय करावं हा खूप मोठा प्रश्न होता, परंतु यादी करायला बसल्यानंतर खूप मोठं काम आहे याच्यात, फक्त आपण एक दोन विषयावरच काम करूया असं ठरलं. आणि मग दोन हजार दोन दोन हजार पंधरा दोन ऑक्टोबर दोन हजार पंधरा रोजी ह्या प्रतिष्ठानचं रोपटं आम्ही लावायला सुरुवात केली, लावली. सर्वात पहिला कार्यक्रम आम्ही स्वच्छता म्हणून राबवलं. लातूर शहरामध्ये जेवढे काही ग्रीन बेल्ट आहे तेवढ्यापर्यंत आपण पोहोचूया असं ठरलं, परंतु आम्ही बऱ्याच आपल्या ग्रीन बेल्टमध्ये स्वच्छता मोहीम करून त्या ठिकाणी स्वच्छतेचा संदेश त्या परि त्या परिसरातल्या नागरिकांना देण्याचं काम केलं. आणि कुठल्याही प्रकारची प्रसिद्धी, हव्यास, पोटी असलं कुठलंही काम आमची सामाजिक संस्था करत नाही. या उद्देशानं स्वच्छता मोहिमेमध्ये एकदा तर असा लक्षात आला आम्हाला सहज आम्ही एका कार्यक्रमाच्या निमित्ताने निघत असताना महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने स्वच्छता करतातच, परंतु काही ठिकाणी पुतळ्यांची अवस्था पाहिल्यानंतर खूप अस्वच्छता आम्हाला त्या ठिकाणी दिसून आली. मग एक दर रविवारी, कारण आमची संघटनेचे सर्व पदाधिकारी, प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी हे प्रत्येकजण वेगवेगळ्या कार्यक्षेत्रात, व्यवसायात, नोकरीमध्ये, आपापल्या व्यापारामध्ये मग्न असतात, परंतु काहीतरी आपल्या समाजाचं देणं आहे या उद्देशाने थोडासा वेळ काढून आवर्जून या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवत असतात. आणि त्या उद्देशानं एक शनिवार आणि रविवार सुट्टीच्या दिवशी आम्ही हा मुद्दाम म्हणून या पुतळ्यांची स्वच्छता करण्याचं नियोजन केलं.
सर, रयत प्रतिष्ठानतर्फे नवव्या वर्धापन दिनानिमित्त आज तुम्हाला पुरस्कार करून सन्मानित करण्यात आलेलं आहे. सर, काय सांगा?
रयत प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्यातर्फे आमचं ग्रीन लातूर वृक्ष टीमला मागील एक हजार नऊशे एक्कावन्न दिवस अखंडपणे अविरतपणे काम केल्याबद्दल, वृक्ष लागवड, वृक्ष संगोपन आणि स्वच्छता केल्याबद्दल, एक लाख सत्तर हजार लहान मोठी मध्यम झाडं लावून जगवल्याबद्दल आज त्यांनी आमचा या सत्कार केलेला आहे, आम्हाला सन्मानचिन्ह दिलेलं आहे. प्रमुख पाहुण्याच्या हस्ते आमचा स यथोचित सन्मान केला आहे. त्याबद्दल रयत प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या खूप खूप आम्ही आभारी आहोत आणि त्यांना नव्या अशा वर्धापन दिनासाठी खूप खूप शुभेच्छा देत आहोत.
सर, तुम्हाला आपली जबाबदारी वाढली असं वाटतं का?
हो, हा पुरस्कार मिळाला म्हणजे ही जबाबदारी वाढली आणि ही जबाबदारी आता आम्ही त्यांच्या अपेक्षेप्रमाणे आणखी उद्दिष्टानं मोठ्या ध्येयानं कार्य करून आम्ही ही जबाबदारी पूर्ण करू.
सर, रयत प्रतिष्ठानतर्फे तुमच्या गावाला आज पुरस्कारित केलं आहे सर, काय काय कार्य केलेलं आहे सर, काय सांगा?
नमस्कार. आमच्या गावचे सरपंच सुनीताताई नारायणपुरे हे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ग्रामपंचायतचा सदस्य गोविंद अर्जुने आमच्या गावामध्ये आम्ही गावातील सर्व नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची अ, योग्य पद्धतीने वे- म्हणजे फिल्टरची सोय केलेली आहे. परत शेतरस्त्यासाठी जाण्यासाठी एकही रस्ता नसताना आम्ही नऊ दहा रस्ते खुले केलेले आहेत. त्याचप्रमाणे आम्ही वृक्ष लागवडीसाठी अहोरात्र परिश्रम करून कम पंचवीस हजार झाडाची लागवड केलेली आहे. त्यामध्ये आम्हाला जिल्ह्यामध्ये दुसरा क्रमांक भेटलेला आहे. तरी अजून आमचा आता रयत प्रतिष्ठानच्या वतीनं महाराष्ट्र राज्य रयत प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आम्हाला पुरस्कार प्रदान केलेला आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत आणि आमचा अजून उल्हास वाढून आम्ही अजून पुढे काम करण्याची आमची जिद्द चिकाटी वाढलेली आहे. त्या पद्धतीनं आम्ही पुढे असंच कामं करू आणि आमच्या गावाचं नाव लौकिक करू, एवढंच मी सांगू शकतो.